Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोणार्क एक्सप्रेसमधील किरकोळ वादातून चालत्या ट्रेनमधून ढकलल्याने तरुणाचा मृत्यू, प्रवाशांमध्ये खळबळ. पुणे मुंबई प्रवासादरम्यान कोणार्क एक्सप्रेसमध्ये प्रवास करताना क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. पुण्याहून मुंबईकडे निघाल्या प्रवाशांमध्ये हा प्रकार घडलेला असून चालत्या गाडीतून खाली फेकल्याने एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत तरुणाचे नाव विनोद जरचंद कांबळे, वय वर्ष वीस, राहणार वडगाव पुणे असे असून तो त्याचा मित्र गणेश देवकर वय वर्ष सव्वीस याच्यासोबत दर्शनासाठी मुंबईला जात होता. दोघे कोणार्क एक्सप्रेसच्या दरवाजात बसलेले होते. त्याचवेळी दुसऱ्या प्रवाशाला थुंकण्यासाठी जागा हवी होती, म्हणून त्याने दरवाजात बसलेल्या विनोदला उठण्यास सांगितलं आणि या क्षुल्लक कारणावरून वाद निर्माण झाला आणि झटापट झाली. दरम्यान गाडी रात्री सुमारे दोन वाजून तीन मिनिटांनी karjat स्थानकात पोहोचली आणि दोन वाजून दहा वाजता निघाल्यानंतर भिपुरी स्थानका अलीकडे ही घटना घडली. या झटापटीदरम्यान विनोद हा गाडीबाहेर फेकला गेला आणि गंभीर जखमी अवस्थेत पोलिसांनी त्याला karjat उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. विनोदचा मित्र सुखरूप असून त्याने पोलिसांना सर्व माहिती दिलेली आहे. या प्रकरणात अकोला येथील मंगेश रामदास तरोसे वय वर्ष छत्तीस या व्यक्तीस पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. प्राथमिक माहितीनुसार तो मिरज स्थानकावरून अकोला येथे जाण्यासाठी चुकीच्या मुंबईकडे जाणाऱ्या कोणार्क एक्सप्रेसमध्ये बसला होता. या घटनेमुळे रेल्वे प्रवाशांमध्ये मोठी खळबळ उडाली असून karjat रेल्वे पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. Maharashtra माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.